मस्त धोधो धोधो पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे ना हवेमध्ये सुद्धा मस्त गारवा तयार झालाय. पण हवेमध्ये गारवा असून उपयोग नाहीये, मुळात स्वयंपाक करायचाच मला कंटाळा आलेला आहे आज. मस्त असा सुगंध सुटलाय आणि हवेमध्ये थंडावा आणि गरमागरम भात, वाव क्या बात आहे.
आणि जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहे उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक करायचा पहिल्यांदा कंटाळा येतो आणि गरम इतकं होतंय. थोडासा पाऊस झाला आमच्या इथं, पण तरी सुद्धा गरम होतंय आणि स्वयंपाकाचं नको वाटतंय आणि त्यामध्ये खायला सुद्धा नको वाटतंय. पण संध्याकाळच्या जेवणासाठी काय करायचं खूप विचार केला आणि मग म्हटलं आपल्या मिनी बागेमध्ये वांगी आहेत, तर त्या वांग्याचा भात तुम्हाला करून दाखवणार आहे आणि कसा बनवलाय.
मस्त रसरशीत असा हा भात तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही.
त्यासाठी ना बघा इथं बासमती तांदूळ घेतलाय आणि हा तुकडा वगैरे घेतला नाही, जो रेग्युलर तांदूळ असतो ना, ते जो बिर्याणीचा तांदूळ असतो ना तो घेतलाय, त्यांनी चव छान लागते म्हणून घेतलाय. आता इथं एक वाटी घेतली आणि परत बघा अर्धी वाटी घेतली, म्हणजे टोटल ना 1.5 वाटी. आणि जी घरातले बघा आपली सॉसची वाटी असते ना त्याच वाटीने मोजून घेतलाय. आता इथं 2 ते 3 जणांसाठी बनवणार आहे म्हणून इथं 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. आता यामध्ये ना पाणी घालायचंय आणि हा तांदूळ ना स्वच्छ 2 पाण्याने मी धुवून घेणार आहे. आता यामध्ये ना पाणी घालूया आणि ही स्टेप खरं जरूर करा तुम्ही. यामुळे काय होतो ना, जो भात आपला होतो ना तो अगदी कोरडा कोरडा होत नाही, मस्त असा ओलसर भात होतो. आणि जरी कोणता रायता नसेल किंवा काहीच तोंडी लावायला नसेल ना, नुसता भात जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो. त्यासाठी ना इथं बघा पाणी भात बुडेल नाही इतपत मी असं बोटं घालून बघायची, भात बुडेल तांदूळ बुडेल नाही इतपत मी पाणी ठेवले. आता हे साईडला ठेवून देऊया. आता इथं बघा ही ताजी वांगी घेतलेली आणि मी जेव्हा आहे ना पहिल्यांदा तेल वांग्याचा, ह्याच वांग्यांचा तेल वांग्याचा मी व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओला आहे ना खरं तुमचं खूप भरभरून प्रेम मिळालं मला, त्याच्यामुळे ना पहिल्यांदा तुमचा धन्यवाद करणार आहे मी. आणि हे वांगी आहेत ना आपल्याला अशी उभी कापून घ्यायची आणि वांगं किडकंय का नाही ते व्यवस्थित चेक करायचं. तर मी काय करणार आहे, ह्यामध्ये ना बघा थोडंसं बी वाटतंय या वांग्यामध्ये, तर हे साईडला ठेवणार आहे. बियाचं वांगं जास्त नाही घ्यायचं, नाहीतर मग काय होतं ना भाताची चव बिघडते. तर थोडंसं अशी कवळी कवळीच वांगं घेणार आहे, ते बघा असं. आणि याची ना आपल्याला फक्त 3 फोडी करायच्या आहेत. कवळं वांग आहे आणि ताजं आहे सुद्धा, त्याच्यामुळे शिजतं लगेच.
ते बघा, सगळी आहेत ना कोवळी वांगी आहेत, फक्त एकच बियाचं वांग निघालं, मग ते साईडला ठेवले मी. आणि हे ना आपण वांगी साईडला ठेवूया. आणि यासाठी मसाला काय करायचा आहे ना, मसाला खूप महत्वाचा आहे, किंवा कारण आहे ना मसाले भात करणार आहे, मसाल्याशिवाय चव नाहीये याला. तर मसाले पहिल्यांदा काय घेतले ते दाखवते. तर इथं बघा बेडगी मिरची घेतली आहे, 3 बेडगी मिरची घेतली, तमालपत्र घेतले, दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत, इथं 4 काळी मिरी, 4 लवंगा घेतल्यात, 1 चमचा आहे ना धणे घेतलेत, अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेत, 1 मोठा चमचा जिरं घेतले, इथं 1 चक्री फूल घेतले, मोठी वेलची आणि लहान वेलची. पण हे मोठी वेलची, लहान वेलची आणि चक्री फूल आपल्याला वाटायचं नाहीये, भाजायचं नाहीये, हे नंतर आपल्याला यूज करायचं, हे साईडला ठेवून घेतले. आता हा जो मसाला खडा मसाला घेतलाय ना हा पहिल्यांदा आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. इथं पॅन ठेवलाय गरम करायला आणि हे सगळे मसाले यामध्ये घालून घेऊया. अगदी हलकासा ड्राय रोस्ट करून घ्यायचे, यातला फक्त वास आपल्याला सेपरेट काढून घ्यायचा आहे. आता एक माझ्याकडून ना बघा देठ काढायचं राहून गेलं, ते देठ काढून घेते. आणि गरम इतकं होतंय ना की जेवण नकोच वाटतंय आणि भाकरी कालवण तर त्यातली त्यात बघा नको वाटते. थोडंसं चमचमीत असं भेटलं ना तर जेवल्यासारखं वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये कसं होतं ना, थोडंच पाहिजे आणि चांगलं चुंगलं पाहिजे असतं. आणि त्यात कसं आहे ना, मुलं सुद्धा नाही आहेत आणि म्हटलं दोघांपुरतं काय बनवायचं, तर म्हटलं बनवूया याचा मसाले भात बनवूया. आणि खरंच खूप चवीला छान लागतो याचा मसाले भात ताज्या वांग्यांचा. तर बघा मसाला चांगला भाजलाय, आता हा मसाला काढून घेऊया. यातने ना मस्त असा सुगंध यायला लागलाय. मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय आणि याची ना आपल्याला पूड करून घ्यायची आहे. चेक करूया. तर बघा, आणि ताज्या मसाल्यांचा ना वास छान येतो आणि अगदी भरड काढून घेतली, बारीक वाटलेला नाहीये. आता इथे एक मातीचं भांडं ठेवलंय गरम करायला, यामध्ये ना तेल घालून घेणार आहे आणि चमचमीत करणार आहे थोडासा भात, म्हणून 1 चमचा जास्त घातलाय, म्हणजे टोटल 2 चमचे तेल घातले. आता यामध्ये ना 1 चमचा मोहरी घालूया. तर बघा मोहरी ना तेलामध्ये छान फुटली पाहिजे, त्याने ना भाताला सुगंध खूप छान लागतो. आता यामध्ये ना चक्री फूल घालूया, मोठी वेलची, लहान वेलची, उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आहे ना आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे, अगदीच करपू द्यायचा नाही. यामध्ये कढीपत्ता घालूया. आता कढीपत्ता माझ्याकडे होता ना तो बघा ऊन गरम इतकं होत आहे ना की कुठलीही वस्तू आहे ना अशी बाहेर ठेवली तर राहतच नाही, टिकतच नाही, ती लगेच खराबच होते, म्हणजे सुकूनच जातो. कढीपत्ता हा शेतातलाच आहे. आता यामध्ये ना बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे, मिक्स करूया.
आता टोमॅटो लवकर मऊसूद होण्यासाठी मीठ घालून घेऊया. आता टोमॅटो मी हलवणार नाही, यावर झाकण ठेवणार आहे आणि आहे ना टोमॅटो आपोआप गाळ होतो बघा. तर टोमॅटो चेक करूयात. बघा टोमॅटो छान असा गाळ झालाय. आता यामध्ये ना 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहे. मिक्स करूया. आलं लसणाचा आहे ना कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना आलं लसूण खरंच जरूर घाला तुम्ही, वांगी भाताला ना सुगंध खूप छान येतो. तर मिक्स करूया व्यवस्थित. आता यामध्ये ना वांगी घालायची आहेत. तर वांगी ना तेलावर मसाल्यांमध्ये ना परतून परतून घ्यायची एक हा दुसरा मिनिट, कारण आपण यामध्ये आलं लसूण घातलेले. आता यामध्ये ना हिरव्या मिरचीची स्लाइस घालूया. तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि या स्टेजवर कमी घाल, आत्ता थोडा घालणार आहे आणि नंतर थोडा घालणार आहे, मी 2 बॅचमध्ये घालून घेणार आहे. मसाल्यामध्ये ना मसाला चांगला भाजलाय आणि ऑलरेडी आपण मसाला भाजून घेतला होता, त्याच्यामुळे जास्त भाजायची गरज नाहीये. धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आणि हा सोक करून ठेवलेला आहे. तांदूळ व्यवस्थित असा कोट करून घेऊया मसाल्यांमध्ये. आता यामध्ये ना 1 चमचा हळद घालूया, बेडगी मिरचीचं लाल तिखट मिक्स करून घेऊया. आता यामध्ये ना उकळतं पाणी घालणार आहे. तर 1.5 वाटी तांदूळ होता म्हणून 3 वाटी पाणी घातलंय मी. आता जो ठेवलेला मसाला होता ना राहिलेला तो घालून घ्यायचा आहे. हा मसाला घातला ना तर तुम्हाला कोणताही बिर्याणी मसाला घालायची गरज नाहीये किंवा गरम मसाला सुद्धा वापरायची गरज नाही. आणि याला एक उकळी काढून घेऊया. ह्याला हितामध्ये ना लिंबाची स्लाइस घालणार आहे, चव अगदी चटपटीत लागते याने. आता यामध्ये ना कोथिंबीर घालून घेणार आहे उकळीमध्येच, त्याने ना भाताला सुगंध चांगला लागतो. मिक्स करूया आणि उकळी काढून घेऊया व्यवस्थित. भाताला उकळी आली आहे, यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि लो हीटवर आहे ना भात व्यवस्थित शिजवून घेऊया. वास अगदी सुंदर सुटलाय, खरंच खूप सुंदर सुटलाय. आणि बघू शकताय कण ना कण असा मोकळा झालेला आहे. तर भात आहे ना आणि खाली सुद्धा लागलेला नाहीये. एकत्र करून घेऊया.
आणि असा मोकळा मोकळा भात जर असेल ना तर सोबत रायता काही काही खायची गरज नाहीये. नुसता भात आणि पापड भेटला किंवा थोडंसं लोणचं भेटलं ना, वा क्या बात आहे. आता हा भात आहे ना सर्व करूया आपण. परफेक्ट भात सोबत रायता किंवा दही, दहीसुद्धा आहे ना मसाले भातासोबत खरंच खूप छान लागतं. तर मी साधं प्लेन दही घेतले, थोडंसं आंबट आहे पण. आणि इथं आहे ना पापड सोबत लोणचं आणि तोंडी लावण्यासाठी टोमॅटो, कांदा नसला तरी चालेल उन्हाळ्यामध्ये, असं जरी भेटलं ना तरी खूप छान लागतं. तर एकदा ना या पद्धतीने ताज्या मसाल्यांचा वाटण करून आणि ताज्या वांग्याचं मस्त चमचमीत भात करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे खा. चला तर मग अशाच खमंग आणि चटपटीत रेसिपीसोबत परत एकदा भेटूया मेजवानी जेवणाची.